नमस्कार, मी स्नेहल. उन्हाळा सुरू झाला की आपण शरीराला थंडावा देण्यासाठी वेगवेगळे उपाय शोधत असतो. तसाच आज सुद्धा आपण एक मस्त असा उपाय शोधला आहे. आपण इथे जिरा प्रिमिक्स बनवलेला आहे आणि हे जिरा प्रिमिक्स आपण कसं बनवायचं आहे ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. हे प्रिमिक्स वापरून तुम्ही खूप सारे सरबत बनवू शकता आणि आपल्या शरीराला थंडावा देऊ शकता. तर आता प्रथम आपण इथे घेतलेलं आहे जिरं, जे आपलं साधं जिरं असतं ना तेच जिरं घेतलेलं आहे. पोहे खायचा जो चमचा असतो ते 4-5 चमचे होतील एवढं हे जिरा आपण घेतलेलं आहे. आता हे थोडंसं हलकंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. अगदी खूप असं भाजायचं नाही, अगदी थोडंसं. आणि त्यामध्ये एक पोहे खायचा आपला चमचा आपण बडीशेप टाकलं आहे आणि अर्धा चमचा भरेल एवढे काळं मिरं टाकलं आहे. जर काळं मिरं मोजून घेतले तर 25 ते 30 एवढे होतील. आता हे हलकंसं आपण गरम करून घ्यायचं. थोडं थंड झाल्यावर आपल्याला ते मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आणखीन आपण यामध्ये काय काय टाकणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. यामध्ये आणखीन आपल्याला बरंच काही टाकायचं आहे. आता इथे आपण 1 चमचा चाट मसाला घेतला आहे. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर टाकली तरीही चालेल. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आणखीन एक पदार्थ टाकायचा आहे आपल्याला. इथे आपण टाकायचे खडीसाखर. खडीसाखर ही थंडावा देणारे गुण ह्या खडीसाखरेत असतात, त्यामुळे इथे खडीसाखर आपल्याला वापरायची आहे. आणि परत एकदा आपण ते फिरवून घ्यायचं आहे. हे आपलं मस्त असं जिरा प्रिमिक्स तयार झालेलं आहे. आता हे तुम्ही काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता आणि याच्यातून तुम्ही कोकम सरबत, जिरा सरबत, लिंबू सरबत किंवा सोडा टाकून मस्त असं सरबत तयार करू शकता आणि आपल्या शरीराला थंडावा देऊ शकता. तर या उन्हाळ्यामध्ये जिरा सरबत नक्की तयार करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर हे आता हे जे आपलं जिरा सरबत आपण प्रिमिक्स तयार केलं आहे याच्यातून सरबत कसा बनवायचा हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. इथे लिंबू घेतलेला आहे. एका काचेच्या ग्लासमध्ये आपण आधी लिंबू टाकला आहे, त्यामध्ये पुदिन्याची पानं टाकायची आणि थोडीशी इथे क्रश करून घ्यायची ती पानं आणि 2-3 इथे आपण बर्फ टाकलेले आहे आणि जे प्रिमिक्स घेतलं आहे ते 1 चमचा प्रिमिक्स आपण इथे टाकायचं आहे. आणि इथे मी मडक्यातलं जे साधं पाणी असतं ना तेच पाणी इथं वापरलेलं आहे. आणि आता एक लिंबू घेतलेला आहे अर्धा कापून आणि तो इथे आपल्याला पिळून घ्यायचा आहे, कारण लिंबामुळे आपण हे मस्त असंच त्याला टेस्ट येते. आणि हे आपलं जिरा प्रीमिक्सचं सरबत तयार झालेलं आहे. थोडंसं डेकोरेशन करूया आणि अगदी हॉटेलमध्ये मिळतं तसंच हे आपलं सरबत तयार झालेलं आहे. Thank you.